पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांची रूट मार्चच्या माध्यमातून प्रभावी पेट्रोलिंग व प्रतिबंधक कारवाईवर भर. पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून वर्दळीच्या ठिकाणी नव्याने प्राप्त 16 बाईकद्वारे विशेष पेट्रोलिंग, संवेदनशील ठिकाणी फिक्स पॉईंट, अँटी दरोडा पेट्रोलिंग, पायी पेट्रोलिंग, दामिनी पथक पेट्रोलिंग यावर भर. तसेच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रूट मार्चच्या माध्यमातून गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी MPDA तडीपार इतर प्रतिबंधक कारवाईवर भर देत आज अकोला शहरामधील हरिहरपेठ, दगडीपूल, सावत्र मिलमार्गे कपडा बाजार, दाणा बाजार, गांधी चौक, सिटी कोतवाली यापर्यंत सदर रूटमार्च पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या नेतृत्वात रूटमार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये अकोला शहरातील सर्व पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच नव्याने प्राप्त अत्याधुनिक मोटरसायकलद्वारे विशेष पेट्रोलिंग सुरू करण्यात आली असून शहर व ग्रामीण भागातील सर्व ठाणेदार यांना पोलीस स्टेशन हद्दीत टवाळखोरांना आळा घालण्यासाठी दामिनी पथक पेट्रोलिंग करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. तसेच शहरात दररोज संध्याकाळी 7 ते 10 वाजेच्या दरम्यान पोलीस अधिकारी, अंमलदार यांची पायी पेट्रोलिंग व 6 ते 10 वाजेपर्यंत बाईक पेट्रोलिंग प्रभावीपणे करण्याबाबत आदेशित केले आहे.
मैंने लाइव में डाला, आतंकवादी आए तो बोलते सच बोलता कि झूठ।
कौन सी गाड़ी है रे?
ये बम पथक की गाड़ी है।
Rohit bullet.